नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिल्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्या संबंधित महत्त्वपूर्ण राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज म्हणजे सात सात तारखेला बैठक झाली. त्या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण महत्त्वाकांक्षी योजनेचा ज्या महिला दुर्बल व सामान्य घटकातील महिला अशा सामान्य महिलांसाठी महत्त्वाकांक्षी व मोठी योजना ही राबवण्यात आलेली आहे. त्या योजनेचा पहिला हप्ता म्हणजेच रक्षाबंधनच्या आधी देण्याचा निर्णय हे काल प्रसारमाध्यमाशी बोलताना आपल्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री यांनी सांगितले होतं. तर त्यामध्ये आता महत्त्वपूर्ण राज्य मंत्रिमंडळाचे बैठक घेऊन त्यात मोठी तारीख ठरवण्यात आली. तर ते तारीख आहे सतरा ऑगस्ट. सतरा ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपये वितरित करण्याचा महत्त्वपूर्ण व मोठा निर्णय महिलांसाठी घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या महिलांचे अर्ज हे अप्रूव्ड आहे अशाच महिलांच्या खात्यामध्ये म्हणजेच एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. आता ज्या महिलांचे अर्ज हे अप्रूव्ड नाही किंवा अपात्र झाले अशा महिलांना समोर समोरील महिन्यामध्ये एकत्रितरित्या दोन्ही हप्त्याचे पैसे म्हणजे जुलै महिन्याचे पंधराशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये असे मिळून एकूण तीन हजार रुपये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता एक हजार पाचशे रुपये राज्यातील एक कोटी पाच लाख महिलांच्या खात्यामध्ये वितरित होण्याची अधिकृत माहिती राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देण्यात आली आहे. आता ज्या महिलांचे अर्ज हे अप्रूव्ह झालेल्या, पात्र झाल्या अशाच महिलांच्या खात्यामध्ये पैसे देखील वर्ग होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.